आकाशवाणी महाराष्ट्राच्या मुंबई केंद्राची ही आहे अस्मिता वाहिनी. दुपारचं एक वाजून चाळीस मिनिटं झालेली आहेत. आता प्रसारित करीत आहोत धुळे नंदुरबार जिल्ह्याचं वार्तापत्र.
श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात धुळे आणि नंदुरबार जिल्ह्याचं वार्तापत्र. धुळे जिल्ह्यातल्या लाटीपाडा गावच्या पुनर्वसन प्रकल्पाला गती देण्याच्या राष्ट्रीय अनुसूचित जनजाती आयोगाचे अध्यक्ष अंतरसिंग आर्या यांच्या सूचना. धुळे जिल्ह्यात कर्करोग जनजागृती आणि तपासणी मोहिमेत तीन लाख एकसष्ट हजार पाचशे सत्तावन्न नागरिकांची तपासणी आणि जागतिक आदिवासी दिवस नंदुरबार जिल्ह्यात यंदाही मोठ्या उत्साहात आणि आदिवासी परंपरांचं दर्शन घडवत साजरा. या होत्या गेल्या महिन्याभरातल्या धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी नितीन जाधव.
धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यात असलेल्या लाटीपाडा गावाच्या पुनर्वसन प्रकल्पाला गती देण्याच्या सूचना राष्ट्रीय अनुसूचित जनजाती आयोगाचे अध्यक्ष अंतरसिंग आर्या यांनी दिल्या आहेत. आर्या यांनी नुकतीच लाटीपाडा पुनर्वसन स्थळाला भेट देऊन पाहणी केली. या भेटीवेळी त्यांनी महसूल प्रशासनाला लाटीपाडा येथील आदिवासी कुटुंबाचे पुनर्वसन तातडीने पूर्ण करण्याचे निर्देश दिले. गेल्या अनेक वर्षापासून लाटीपाडा येथील आदिवासी बांधवांची पुनर्वसनाची मागणी आहे. आयोगाचे अध्यक्ष अंतरसिंग आर्या यांच्या उपस्थितीत पिंपळनेर येथे जनसुनावणी उपक्रमात महसूल सप्ताहाअंतर्गत लाभार्थ्यांना वनपट्टे वाटप, संजय गांधी निराधार योजनेच्या लाभाचे प्रमाणपत्र वाटप तसेच रेशन कार्ड वाटप करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाला आमदार मंजुळाताई गावित, अप्पर जिल्हाधिकारी सुभाष बोरकर, जिल्हा पुनर्वसन अधिकारी संजय बागडे, उपविभागीय अधिकारी रोहन कुवर, तहसीलदार साहेबराव सोनवणे यांच्यासह विविध शासकीय विभागाचे अधिकारी उपस्थित होते. जागतिक आरोग्य संघटनेच्या सूचनेनुसार जनतेमध्ये कर्करोगाबाबत जागृती निर्माण करून वेळीच निदान आणि उपचार करण्यासाठी चार फेब्रुवारी ते एकतीस जुलै या सहा महिन्याच्या कालावधीत धुळे जिल्ह्यात कर्करोग जनजागृती आणि तपासणी मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेत तीन लाख एकसष्ट हजार पाचशे सत्तावन्न नागरिकांची तपासणी करण्यात आली. या तपासणीतून एकशे सात नागरिकांची बायोप्सी करण्यात आले आणि बारा रुग्णांचे निदान झाले. तसेच उच्च रक्तदाबासाठी चार लाख पंच्याऐंशी हजार दोनशे चौवेचाळीस नागरिकांची तपासणी करण्यात आली. या तपासणीतून अठ्ठेचाळीस हजार चारशे एकोणसाठ रुग्णांचे निदान झाले. तर मधुमेहासाठी चार लाख चौऱ्याहत्तर हजार आठशे बत्तीस नागरिकांची तपासणी करून पंधरा हजार एकशे बावीस रुग्णांचे निदान झाले आहे. संशयित रुग्णांची यादी तयार करून पुढील तपासणीसाठी आणि उपचारासाठी त्यांना संदर्भित करण्यात आले आहे. जिल्ह्यातील दुर्गम आणि ग्रामीण भागात राज्यस्तरावर पाठवण्यात आलेल्या कॅन्सर व्हॅनद्वारे पाच हजार आठशे पंच्याण्णव नागरिकांची कर्करोग तपासणी केली आहे. या तपासणीचा पुढील अंतिम टप्पा एक ते एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस दरम्यान होणार आहे.
राज्याच्या अर्थव्यवस्थेला दोन हजार अठ्ठावीस पर्यंत एक ट्रिलियन डॉलरपर्यंत नेण्यासाठी धुळे जिल्ह्याचा सक्रिय सहभाग अत्यावश्यक आहे. यासाठी जिल्हा वार्षिक योजनेतील किमान पंचवीस टक्के निधी जिल्हा विकास आराखड्यासाठी वापरण्यात येणार आहे. या निधीतून धुळे जिल्ह्यात करावयाच्या विकास कामात कृषी, उद्योग, पर्यटन, शिक्षण, आरोग्य, सिंचन, महिला व बालविकास या प्रमुख विभागांनी दीर्घकालीन विकास प्रकल्प आणि योजनांना प्राधान्य द्यावे, असे निर्देश जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते यांनी दिले आहेत. जिल्हा विकास आराखडा संदर्भात एक दिवसीय कार्यशाळा धुळ्यात नुकतीच घेण्यात आली. यावेळी जिल्हाधिकारी श्रीमती विस्पुते यांनी कार्यशाळेत मार्गदर्शन केले. विश्व आदिवासी दिवस नंदुरबार जिल्ह्यात यंदाही मोठ्या उत्साहात आणि आदिवासी परंपरांचे दर्शन घडवीत साजरा करण्यात आला. यानिमित्त नंदुरबार जिल्ह्यात ठिकठिकाणी अनेक कार्यक्रम आणि लक्षवेधी मिरवणुका काढण्यात आल्या. नंदुरबार येथील सी बी चौकात आदिवासी क्रांती दल तर्फे आयोजित कार्यक्रमात माजी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांच्या हस्ते एकलव्य पुतळ्यास माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आले. नवापूर तालुक्यातील ढोंग ग्रामपंचायतीच्या वतीने वाचनालयाचे उद्घाटन करण्यात आले. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तहसील कार्यालयाच्या वतीने तालुक्यातील शेत शिवारातील पाणंद रस्ते मोकळे करण्यासाठी विशेष मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेत ग्रामीण भागातील सुमारे एकशे ब्याऐंशी रस्त्यांची वाट मोकळी करून दुतर्फा विविध प्रकारची झाडे लावण्यात आली आहेत. तळोदा तालुक्यातील तहसीलदार दीपक धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली महसूल विभागाने ही विशेष मोहीम हाती घेतली. यासाठी नायब तहसीलदार, मंडळ अधिकारी, तलाठी आणि महसूल कर्मचाऱ्यांचे नियोजन करण्यात आले. आठ ते दहा दिवस राबवण्यात आलेल्या या मोहिमेत साधारण एकशे ब्याऐंशी पाणंद रस्ते मोकळे करण्यात आले आहेत. एवढ्या मोठ्या प्रमाणात शासनाने रस्ते मोकळे करून दिल्याने शेतकऱ्यांकडून समाधान व्यक्त केले जात आहे. आकाशवाणी जिल्हा वार्तापत्रासाठी धुळ्याहून मी नितीन जाधव.
याबरोबरच धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यांचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.